तुकाराम महाराजांनी कीर्तनावर किती प्रेम केले, किती प्रेम केले सांगू आपल्याला. तुमच्या भौतिक जीवनाच्या परिणामांच्या वर तुम्ही तुमचं साधन नेऊन ठेवलं पाहिजे. म्हणजे भौतिक परिणाम कळतात ना, अनुकूलता आणि प्रतिकूलता आल्यानंतरही तुमचं साधन थांबलं नाही पाहिजे. लक्षात ठेवा, मुलगी मरण पावली होती, कोणाची? बालगंधर्वांची. शो सुरू होणार होता, रसिक येऊन बसले होते. आलेल्या रसिक भगवंताला तसं परत पाठवायचं नाही. तो ते पुढोनी बाळक काळे नेता एकुलते एक होय का उदक तुटता मिना, त्याच्यासारखं दुःख नाहीये. पण महाराज एका क्षणात उद्गारतात, किती गेले कोट्यानुकोटी, काय रडू एकासाठी. याला साधनावर प्रेम करणं म्हणतात. विठाला हा हा नाही कळलं, आणखी सोपं सांगतो. भाऊरायांच्या अर्धांगी, ज्यांना काकी म्हणायचे आपण सर्वजण, त्या निवर्तल्या आणि बरोबर होळीच्या दिवशी त्यांचं तेरावं आलं. महाराज होळीच्या दिवशी आपल्या पत्नीचं तेरावं घातलं आणि धुलीवंदनाला उत्सवाचा श्रीफळ उभा केला. विठ्ठला हा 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 केलेलं साधन आणि त्या साधनावर केलेलं प्रेम. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनाकडे या. काय झालं? तुकोबारायांचा पांडुरंगाच्या दर्शनाचा नियम, त्या नियमाला जात असताना दर्शन झाल्यावर प्रदक्षिणा, ती प्रदक्षिणा करायला गेले. पण तुकोबारायांचा वाढता प्रभाव ज्या अनेकांना असह्य झाला होता, त्याच्यामध्ये मंबाजी बुवा होते, सालोमालो होते आणि रामेश्वर भट्ट पण होते. मूळचे उपद्रवी गावातले हे दोघे कोण? सालोमालो आणि मंबाजी, हे दोघेच का असतात माहित नाही. विठ्ठला ते दोघे टू व्हीलर वर फिरायचे, यांचं कीर्तन ठेवायचं नाही. तुकाराम महाराजांची पद्धत. बरं, त्या दोघांच्या झालं नाही म्हणून रामेश्वर भट्टाला वाघोलीहून बोलावलं, इंटरनॅशनल आर्टिस्ट. हा हे घ्या विठ्ठला विठ्ठला. हा पण तुकोबाराय तुकोबाराय त्यांचं त्यांचं चाललंय. आणि जेव्हा न्यायिक मार्गाने उपद्रव करता येत नाही तेव्हा लोक अन्यायाचे मार्ग शोधून काढतात.
आणि आजचा इतिहास तसंच सांगतोय महाराज, आजचा इतिहास तसंच सांगतोय. जेव्हा न्यायानं काही बोलता येत नाही तेव्हा शोध अन्यायाचा होतो ना. स्वामी विवेकानंदांना तत्वज्ञानाच्या प्रांतात हरवता येत नाही म्हणून अमेरिकन मीडियाने त्यांच्यावर, त्यांच्या चरित्रावर आरोप केले होते. ज्यांच्या घरी उतरले त्यांच्या त्या त्या स्त्रीला पत्र लिहून पाठवलं, ह्या नरेंद्राला तुम्ही घरात ठेवलं कसं, अन्यायाचा मार्ग लोक अवलंबितात. महाराज त्या मंबाजीने काय केलं, मंदिराला जिथं फिरायचं ना प्रदक्षिणा घालायची तिथं अशा काट्या लावून ठेवल्या. आता तुकोबाराय आले, काटे रस्त्यात घालणं हे काही कांचं काम असलं तरी ते काटे बाजूला करण्यासाठी काहींचा जन्म असतो. झाडू संताचे पाय आड राणी भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो शिव. ते काटे पाहिले आणि तुकोबाराय म्हणतात, हे कुणी काटे टाकले तिथं? हा रस्ता कसा स्वच्छ असला पाहिजे, साफ असला पाहिजे. ते काटे घेतले आणि तुकाराम महाराजांनी बाजूला काढून दिले. तेवढ्याच निमित्त केलं आणि तो मंबाजी पुढे सरसावला. आम्ही लावलेले काटे उचलता, ते काढून फेकता. महाराज त्याच बोराटीच्या काट्यांनी उचलून तुकोबारायांना त्यांनी झोडपायला सुरुवात केली. तुकोबाराय शांतपणे उभे. लक्षात घ्या, पलायन सोपं असतं, प्रतिकार सोपा असतो, प्रशांत स्थिती कठीण असते. शांत राहणं सगळ्यात कठीण आहे, सगळ्यात कठीण. तुकोबाराय शांत आहे. तो तुकोबारायांना झोडपतो. त्या बोराटीच्या काट्यांनी महाराजांच्या अंगावरचे कपडे फाटले, त्या काट्यांनी महाराजांच्या त्वचेला वार केले, अंग रक्त बंबाळ झालं. मंबाजी मारून दमल्यावर थांबला. म्हणजे मारून आहूस झाली होती असं नाही, मारून तो थकला म्हणून थांबला. त्यानंतर तुकोबाराय पांडुरंगाच्या पुढ्यात येऊन उभे राहिले. पूर्ण शरीर रक्तबंबाळ आहे. लक्षात घ्या, भक्ताचं शरीर काय स्थितीत आहे हे महत्वाचं नाही, त्याचा बोध काय तो फार महत्वाचा आहे. संपन्नतेतला साधू पण भजनातच असतो, म्हणून ती संपन्नता त्याच्या भजनाला प्रतिबंधक नसते. तो मर्सिडीज मध्ये बसल्यावर पण माळच जपणार, विठ्ठला. हा हा हा. आणि आपण भाड्याच्या रिक्षातून बघून म्हणणार, वा बुवा लोकांची मजा आहे, विठ्ठला. हा हा.
अरे रिक्षा ऐकलं तर मला काय म्हणायचं आहे, त्याचा बोध तपासला पाहिजे, त्याचा बोध जाणला पाहिजे ना. तुकोबाराय शांतपणे पांडुरंगाच्या पुढ्यात उभे आहेत. या मंबाजी बुवानी काट्यांनी मारल्यानंतर तुकोबाराय पांडुरंगाशी बोलले. त्या अभंगाचे एक स्वतंत्र प्रकरण आहे, आपण गाथा उघडून पहा. त्यामध्ये एक शेवटचा अभंग आहे त्या प्रकरणामध्ये. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता, तैसे राहू माझे मन, गाता ऐकता हरिगुण. तुकोबाराय काय म्हणतात माहिती? पांडुरंगा, या मंबाजीने मला बेदम मारलं, या काट्यांनी माझ्या अंगाला जखमा केल्या आणि मनाला वेदना दिल्या, जीव कासावीस झालाय. बरं, हे सगळं लोकांसमोर घडलंय, म्हणजे हा त्रास नुसता शारीरिकच नाहीये, हा त्रास मानसिक सुद्धा आहे. त्याचं कारण आहे कीर्तिवंताला अपमानित करणं हे समाजातलं शेवटचं षडयंत्र आहे. हे सगळं घडलंय आणि हे सगळं घडल्यानंतर तुकाराम महाराज देवाच्या पुढं उभं राहून काय सांगतात पांडुरंगाला? देवा, एवढं भजन केलंय, कसं बघशील एकेकाला? विठाला. आपण भजन केल्यावर आपल्याला लोकांनी किती त्रास दिला तरी त्यांच्या अनिष्टाचा जर आपल्या मनात संकल्प आला तर समजायचं आपलं भजन अजून लिकेज आहे. ज्यांच्या झोळीत लोकांनी शेण माती घातली ना, त्यांनी पण पसायदानात किंबहुना सर्व सुखी म्हटलंय. विठाला. पसायदान मागताना पहिली आठवण कोणाची आली ज्ञानोबारायांना? जे खळांची व्यंकटी सांडो, पहिली आठवण तिथं आहे ना. तुकोबाराय असं म्हणत नाहीये मला त्रास देणाराच तू आता काय करशील. आपली एक माळ लई जोरात असते, एकच माळ जपतो दिवसातून, त्याच्यात पण बारा भानगडी असतात, पण ते एक माळीच्या जोरावर अख्ख्या गावाला तो असा भेटीला धरतो. याच्या घराला जर आग लागली ना तर म्हणतो देवा एक माळ जपायचो रोज, आहेस कुठे? आणि याच्याशी भांडणाऱ्याच्या घराला आग लागल्यावर लगेच म्हणतो पाहिलं देव लांब नाही, माझं मला शिव्या देतो विठाला. काय आलं तुकाराम महाराजांच्या मनात सांगू? तुकाराम महाराज म्हणतात देवा त्या मंबाजीने मला मारलं, माझ्या शरीराला वेदना आहे, शरीर रक्तबंबाळ आहे, कपडे फाटले, लोकांसमोर मारहाण झाली, मला अत्यंत मानसिक सुद्धा पीडा झाली आहे, पण हे सगळं झाल्यानंतर मी आता तुझं कीर्तन करणार. आणि ते कीर्तन करताना माग जे घडलं त्याची आठवण नको होऊ देऊ. हो, काय प्रेम आहे महाराज कीर्तनावर, काय प्रेम आहे.
त्या आठवणीत माझं कीर्तन नाही झालं पाहिजे. मग मी आता कीर्तन करायला उभा राहिलोय ना, ते कीर्तन मी कसं केलं पाहिजे? तुझं चरित्र गायलं गेल्यावर मी कसं ऐकलं पाहिजे? पुत्राची वार्ता शुभायके जेवी माता. एखाद्या आईचं पोरग जर जत्रेत हरवलं तर तिला शोधणारीला ते सापडत नाही. तेव्हा कोणतरी दूर अंतरावर एखादा माणूस एका सापडलेल्या मुलाचं वर्णन करू लागतो. ते पोरग हिचं नाही असं असलं तरी कोणत्या तरी हरवलेल्या मुलाचं वर्णन चालू आहे, म्हणून जिचं पोरग हरवलं ती आई जशी लक्ष देऊन इथून तिथलं बोलणं ऐकते, एवढा अपमान झाल्यावर पण मी तुझं कीर्तन तसं ऐकलं पाहिजे. विठाला किती उंचावर असतो पाहिजे हो. हे भजन करणारे जे थोड्यासाठी बोंबलतात ना, त्या यांचाच पहिला राग येतो, देवाचा नंतर येतो. जरा काही झालं का देवा, मग एवढं भजन एवढं मंदिरात येऊन काय फायदा? विठाला, तुम्हाला विठोबाचा कार्यक्रम माहित नाही का? अरे जे जे याच्या नादाला लागले त्यांचं यांनी काय करून ठेवलं माहितीये ना? मग तुम्ही माहिती जाणूनच फॉर्म भरायचा होता. देव भक्ता लागी करून दी संसार, अंगे वारावार करून ठेवी. अख्खी bhiwandi तीन परिवाराच्या मालकीची होती, कर्वे, घनवटकर आणि जयवंत. शंभर एकर जमीन, साडेतीनशे घर भाऊरायांच्या मालकीची होती. पण विठोबाने असं केलं की महाराज भाऊराय वारकरी झाले. वारकरी म्हणजे रविवार यांच्याकडं, सोमवार जेवायला त्यांच्याकडं, मंगळवार यांच्याकडं, असं तो सगळं करतो. फक्त तो काय करतो माहितीये का? सुदाम्यासारखी ट्रीटमेंट देतो. घालायला दिलेले चांगले कपडे काढून घेतो आणि मग आखा गाव सोन्याचा ठेवतो. विठाला, हा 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 काय फरक पडतो माहितीये? आधी भाऊराया भिवंडीचे अशी ओळख होती, आता bhiwandi भाऊरायांची अशी ओळख होती. विठाला विठाला. हा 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 साधनावर प्रेम केलं पाहिजे. तुम्ही वाचनावर प्रेम करता, तुम्ही काही असो महाराज, काही असो. खरा मृदंगवादक कोण माहिती? ज्याला खूप आनंद झाल्यावर तो म्हणतो हा आज मस्त मजा आहे, चला भजन करूया. त्याला मजा वाटल्यावर तो काय करतो? भजन. त्याला खूप टेन्शन आलं तर समजा वाजवणार यांच्यामुळे आम्हाला टेन्शन येत आहे, यांना कसं टेन्शन येणार आहे? यांना टेन्शन येत नाही म्हणून बऱ्याच जणांना टेन्शन येत असेल. वाजवणाऱ्याला टेन्शन आलं तर तो काय करतो? तो वाजवायचंच काम करतो. गाणाऱ्याला टेन्शन आलं, काय केलं पाहिजे त्यांनी? काही नाही, गाणाऱ्याला त्यांनी गायलंच पाहिजे. कीर्तनकाराला येताच कामा नाही टेन्शन, बाकी कोणाला आलं तरी चालेल. मारुती मामा आम्हाला सांगायची, अरे तुम्ही कीर्तन करायला जाता म्हणजे लोकांना आनंद देण्यासाठी जाता. मग लोकांना देण्यासाठी जात असाल तर आधी आपल्याजवळ भरपूर आहे ना हे बघून जात जा. विठ्ठला.
भानुदास महाराज मामांचे एक वाक्य होतं, ते म्हणायचे आपल्याला बघून लोकांना दया नाही आली पाहिजे, आपल्याला बघून लोकांच्या मनात प्रेम निर्माण झालं पाहिजे. ज्याच्याबद्दल दया निर्माण होते त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होत नाही. ज्याच्याबद्दल दया निर्माण होते ना त्याला लोक मदत करतात. लागला ना बिचारा विठ्ठला. आता ज्याला बघून लोक म्हणतात अरे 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 त्याच्याशी घोटवीन लाड असं होईल का? त्याला पाहिल्यानंतर लाड घोटतायत ब्रह्मज्ञानी लोक. म्हणजे ज्या साधनावर महाराजांनी प्रेम केलंय त्या साधनाने ते कुठपर्यंत गेले. महाराज म्हणतात जे साधन आम्ही केलं त्या साधनावर प्रेम केलं, इतकं प्रेम केलं की दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. ज्याच्यावर प्रेम करताना त्याला वेळ द्या, आणि प्रेम करायला लागलं की तुम्हाला बरोबर कळतं. कोणाचीच आवड कळत नाही, सासूबाईला जावयाची बरोबर कळते. विठ्ठला हा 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 कशाचा परिणाम? प्रेमाचा परिणाम. प्रेम केलं की बस मग तुम्ही वेळ देऊ लागता, पुढे त्या साधनाचे अनुभव येऊ लागतात. फक्त थोडं संवेदनेने चाललं पाहिजे. आपण नाथ मंदिरात आलो पहिल्यांदा तो दिवस आणि आजचा दिवस फरक तर मोजता आला पाहिजे ना. फरक तेव्हा खिन्न मन असायचो, तेव्हा उद्विग्न मन असायचो. एकदा समाधीवर डोकं टेकलं असं म्हणतात, दर्शनाला गेलेला आहे का आलेला आहे हे त्याच्याकडे पाहून कळलं पाहिजे. जाणारा माणूस उतावीळ असेल, कदाचित थोडा दुःखी असेल, पण एकदा दर्शन झालं की परत येणारा माणूस निराळा होऊन आला पाहिजे. भाऊराय म्हणायचे विठोबाच्या चेहऱ्यावर जी प्रसन्नता आहे ती आपल्या चेहऱ्यावर आली की समजायचं दर्शन झालं. तोपर्यंत दर्शन झालं ही अंधश्रद्धा समजा. विठ्ठला हो, त्या साधनाने अनुभव दिला. काय अनुभव दिला? त्या साधनाने तुम्हाला इतकं प्रसन्न केलं, इतकं उंचीवर नेऊन ठेवलं की सुख दुःख मज नाही ती जवळी, याला सुख आहे का दुःख आहे काहीच कळत नाही. देहीच विदेही भोगू दशा, बस गाये नाचे उडे आपुल्या छंदे मनाचे आनंदे आवडीने. आणि हे कीर्तनानेच होतं. कीर्तनाने म्हणून सगळ्याच्या वर निघून जातो. आपल्याकडे ज्ञानेश्वर महाराज केने यायचे कृष्णानंद महाराजांच्या परंपरेत श्रीगोंद्या, त्यांचं कीर्तन सुरू होतं. तेव्हा हे कीर्तन दहा ते बारा असायचं, रात्री दहा ते बारा. आता आपण चांगली वेळ ठेवली, फार बरं आहे, कारण ते दहा ते बारा कीर्तन म्हणजे सुरुवातीला दहा ते बाराच.
आमच्या खेडवळ भागात काकडा असतो चार ते सहा, माणसं पण. श्रीमंत काकड आरती बघायला तुम्हाला नाथ मंदिरातच यायला लागेल. विठाला हो, आपला काकडा सहा वाजता असतो, त्यामुळे जवळपास सगळे आंघोळ करूनच येतात. एक दोन टक्के तेवढं तर असतच म्हणा. आता ती खेड्यातला काकडा चार वाजता, निम्मे तसेच ते ब्लँकेट घेऊन उठा पांडुरंग, पांडुरंग झोपायचा याला बघून. तुम्ही साधनात उतरले की साधन तुम्हाला अनुभूती देत जात. तुम्ही त्या अनुकूल प्रतिकूलतेच्या वर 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 असे जात जाता आणि मग ते साधन तुम्ही त्याच्याशिवाय राहत नाही, ते साधन तुमच्याशिवाय राहत नाही. तुम्ही नाही ठरवलं तरी तुमच्याकडून कीर्तन होणार. मी करून पाहिलंय, एक दोन जणांच्या कीर्तन ऐकायला गेलो, त्यांनी मलाच फेटा बांधायला लावला. विठ्ठला. तो अनुभव तुम्हाला इतक्या उंचीवर नेऊन ठेवतो की तुमच्या त्या आनंदावरून तुमच्या परिस्थितीचा अंदाजच बांधता येत नाही. काय अंदाज बांधता येईल तुम्हाला? काय अंदाज? ते जेव्हा काळी तीन गातात तेव्हा कोणी म्हणेल का त्यांचं वय काय? अंदाज बांधता येत नाही. तुकोबारायांचं साधन तुकोबारायांना असं उंचीवर घेऊन गेलं, उंचीवर, आणि ते साधन तुम्हाला उंचीवर नेतच. म्हणजे सांगतो ना तुम्हाला, प्लेगची साथ आली होती, प्लेगची साथ. साधनावर किती प्रेम केलं पाहिजे. आणि उत्सव करायचा का नाही करायचा आहे विवंचनेत होते. भाऊराय म्हणाले उत्सव होणार. महाराज अक्षरशः अंगणामध्ये एक उंदीर पडला आणि उंदीर पडला म्हणजे ती माणसं गेली असा त्याचा अर्थ होता. भाऊरायांनी स्वतःच्या हाताने तो उंदीर उचलून फेकला, भाऊरायांना बाधा झाली नाही. याचा अर्थ काय? तुम्ही साधन सांभाळलं की साधन तुम्हाला सांभाळतं. विठ्ठला. सुख दुःखाच्या वर न्यायला काहीतरी पाहिजे ना. तुम्हाला मी सोपं सांगतो. मला आमच्या गाववाल्या माणसाने एका विचारलं, गाववाल्या पद्धतीनेच विचारलं. तो काय म्हणाला, महाराज हे पाणी ज्या पडतं, पाणी पडतं कळतं, पाऊस पाऊस हे ज्या पाणी पडतं या नाख्या गाड्या भिजतात, तर मग येवना भिजत नसतील का? समजलं नाही समजलं? हा जो पाऊस पडतो याच्यात सगळ्या गाड्या भिजतात, तर विमान पण उडतात ना, मग ती भिजत नाहीत का? त्याला येवना म्हणतात, येवना. मी त्याला म्हटलं, काका पाणी भरल्यावर गाड्या जरी भिजल्या तरी येवना भिजत नाही. तो कस काय भिजत नाही? कारण ते विमान ढगाच्या वरून असतं. कुठून असतं? वरून, वरून खाली असतो.
आणि वर तर ऊन असतं विठाला. ते साधन तुम्हाला अशा सगळ्याच्या वर घेऊन जातं. आणि जेव्हा वस्तू उंचावते ना तेव्हा ती सगळ्यांच्या नजरेत भरते, सगळ्यांच्या नजरेत भरते. आणि नजरेत भरलेलं तुकोबारायांचं जीवन बघायला सगळे जमा झाले. शुक, याज्ञवल्क्य, दत्त, कपिल मुनी, सगळ्या प्रांतातली मोठी माणसं आहेत. आणि त्या कीर्तन साधनेत आरूढ झालेले तुकोबाराय एकेकाच्या हनुवटीला हात लावून सांगतात, या कीर्तन साधनेने मला इतक्या उंचीवर आणलंय की कीर्तन करताना मला बघून या लोकांना त्यांना त्यांचं साधन सोडावंसं वाटेल. घोटवीन लाळ ब्रह्मज्ञान्या हाती. ब्रह्मज्ञानी लोक कीर्तन करणाराकडे पाहतील आणि म्हणतील, अरे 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 आपलं ब्रह्मज्ञान आता सोडून द्यावं आणि आपण कीर्तनच करावं. मुक्तात्मस्थिती सांडवीन. ते जे मुक्त लोक आहेत ना, जे ब्रह्मबोधावर जाऊन स्थिरावले, ते म्हणतील का आता हा ब्रह्मबोध नको, हे टाकून द्यावं आणि आपण काय करावं, कीर्तनच करावं. ते टाकून का द्यायला निघाले? त्यांचं काय वाईट आहे का? त्यांचं वाईट नाही असं नाही, पण कीर्तना एवढं ते चांगलं नाही. सांगतो तुम्हाला काय झालं. एक दिवस उपमन्यू खेळत असताना आपल्या मित्राकडे गेला आणि मित्राकडे खेळायला लागल्यानंतर खेळता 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 त्या उपमन्याच्या मित्राच्या आईनं आवाज दिला आपल्या मुलाला, ए बाळा चल इकडं, दूध प्यायची वेळ झाली, दूध प्यायची वेळ झाली आहे असं म्हटलं त्यांनी. म्हटल्यानंतर त्यांनी आवाज दिला, आई उपमन्यू पण आहे. आई चांगली होती म्हणून ती म्हणाली त्याला पण घेऊन ये. जनरल आईने सांगितलं, ए उपमन्यू तुला मम्मीने बोलावलंय. विठ्ठला. मला वाटतं ती आई नव्हती, ती माऊली असावी. तिने सांगितलं उपमन्याला पण घेऊन ये, उपमन्याला पण घेऊन ये. त्याला आता ते दूध दिलं. दूध म्हणजे श्रीमंताच्या घरचं होतं ते, शंभर रुपये लिटर. त्याच्यात ते गरम करून इतकं आटवलेलं की निम्म्यावर आणलेलं, त्याच्यावर इंचभर जाड साय, त्याच्यात पहलगामचं केशर, रत्नागिरीचे काजू, कुठले बदाम, त्या सगळ्याचा चुरा, हे सगळं त्यात घालून चांदीच्या भांड्यात तापून सोन्याच्या ग्लासात ओतून नाथ मंदिरात आला. नवरात्रीला या.
ते दिलं. आता दररोज दूध पिणाऱ्या उपमन्याच्या पुढ्यात तो ग्लास आला. पण उपमन्याच्या घरचं दूध कोणतं होतं? गरीब परिस्थिती, त्याही पिठाचं पाणी कालवून द्यायची आणि ते तो रोज पियायचा. आज हे केशरयुक्त दूध प्यायलं, पहिला घोट घेतल्यावर ग्लास खाली ठेवला आणि त्या मित्राच्या आईला विचारलं, आई हे काय आहे? म्हणे बाळा हे दूध आहे. म्हणे हे दूध? मग मी रोज पितो ते दूध आहे, पण ते असं नाहीये. आई म्हणाली मग ते दूध नाहीये, ह्यालाच दूध म्हणतात. ते प्यायल्यानंतर बस त्याने ढेकर तर दिला, पण घरी गेला आणि आईला सांगितलं, आई मला दूध पाहिजे. आता आईचा दैनंदिन कार्यक्रम, पिठाचं पाणी कालवायचं, ग्लास भरून द्यायचा. तिला काय माहिती पोरग कोचिंग क्लास मधून आलंय आज. तो पिठाच्या पाण्याचा ग्लास पुढे ठेवला, एक गोट घेतला, बाजूला आपटून ठेवला. आई दररोज फसवते, आज फसणार नाही. म्हणाले का? मी आज खरं दूध पिऊन आलोय, त्यामुळे याला तू दूध म्हणत असशील, पण मला आता तेच दूध पाहिजे. आई स्वाभिमानी होती. आई म्हणाली जर तुला प्रारब्ध बदलायचा असेल तर भगवंताला शरण जा, त्याच्याकडून माग. उपमन्यूने तपस्या केली, क्षीराचा सागर मिळवला. मला म्हणायचं काय, आतापर्यंत आपल्याला प्राप्त आहे ते योग्य आहे, ही मान्यता असते. पण ज्या वेळेला कुठेतरी केशराचं दूध प्यायला मिळतं, मग माणसं त्या दुधाला लालायित होतात. आजपर्यंत समाधीला अंतिम मानणाऱ्या लोकांनी तुकोबारायांचं कीर्तन ऐकलं आणि मग ते म्हणाले अरे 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 हे समाधीने सगळं सोडून दिलं पाहिजे. सोपं बोलू, कीर्तनात समाधी लागते असं म्हणणं सुद्धा कीर्तनाचा अपमान आहे. विठ्ठला हा, कारण समाधीचा आनंद स्थिर आहे आणि कीर्तनाचा वाढत आहे. अंगी प्रेमाचे भरते नेगे उतार चढते. मग जे मुक्त लोक आहेत, जे ध्यानस्थ बसले, ते सोडून द्या म्हणे. का? ही चालती बोलती समाधी आहे. लोकांनी विचारलं, ब्रह्मज्ञानाला लाळ घोटायला लावणारे आणि मुक्ताला आत्मस्थिती सांगायला लावणारे, असं तुम्ही कीर्तन करता, या कीर्तनात होतं काय?
ब्रह्मभूत काया.
हा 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 ए हा हा ए जय जय हा हा जय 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 ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवाईसा विठ्ठला.
Vitthal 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 Vitthal.